शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं.
आमचं नाव माझं नाव प्रेम पाटील आणि आमची गाडी पलते आई गावदेव प्रसन्न वीर फार्म हाऊस वाजे पनवेल आणि आमच्या बैलाचं नाव वाजेकरांचा पब्लिक किंग हरण्या तीस चाळीस.
अ, दादा आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
आजची शर्यत म्हणजे काकडोलचं नाव होता आणि आम्ही त्याच्यावर फिरवला.
हम्म, आज पहिल्याला कोण होता?
पायऱ्याला चिखलेकरांचा ते षष्ठम हिंदकेसरी तेजा वीस बावन्न.
बरोबर. हम्म. अ, त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर घाटावरती येऊन त्याचं नाव आहे आणि आपला हरण्या पण पब्लिकला एकदम भारी पलतं. डावी साईडनं होते ना आपली गाडी आज?
आज आज हरण्या दोन्ही साईड पब्लिक पळतो आणि चिखल्याचा त्याच्या दोन्ही साईड आतून पळतोय. पण आम्ही मऊच्या मैदानात गाडी पहिल्यांदा पळवली, गाडीचा एक नंबर स्पीड लागला.
हम्म.
तिथून आज उसाट्याला आमचा योगायोग जुळून आला आणि उसाट्याला आम्ही डावी साईडून गाडी पळवली आणि आज पण गाडी मस्त पळाली.
दादा आज अ, म्हणजे शर्यत कशी जमली? नाव तुम्ही दिलता का कसं काय?
नाही, नाव नाव काकडवाल्यांचं नाव होता, आपण त्याच्यावर फिरवला.
हां.
मग शर्यत मैत्रीपूर्ण झाली एकदम.
हम्म. नक्कीच दादा, आताच्या काळामध्ये आपल्याला माहितीपूर्ण शर्यती करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का अ, हा बिनजोडचा खेळ म्हणजे आपला एक जिव्हाळ्याचा आहे आणि शेतकऱ्याचा अ, आवडता खेळ आहे. काय बोलता आजच्या या म्हणजे गुलालाबद्दल?
गुलालाबद्दल तर आम्ही सर्व खुशच आहोत आणि शर्ती एकदम मैत्रीपूर्ण खेळायला पाहिजे, कोणी वादवाद अजिबात करायला पाहिजे, मजे मजे सर्वांची शर्ती खेळायला पाहिजे.
हम्म. हम्म. दादा आज अ, तुमच्या मित्राचा बोलतो वाढदिवस आहे ग्रुपमधल्या, त्याचा नक्कीच आपल्या स्वतःचा भाई बा <laughs>
माझा स्वतःचाच बड्डे आहे आणि मला स्वतःनीच माझ्या बैलांनीच मला गिफ्ट दिला आहे.
शंभर टक्के. आज अ, या गुलालाचं इम्पॉर्टंट किती होता, कारण का आज बर्थडे मनामध्ये येऊन धाकधूक <laughs> बाई माझ्या बर्थडेच्या निमित्त गुलाल होतं का नाही?
माग मागच्या वर्षी पण उसाटण्यालाच मैदान होता आणि माझ्या बड्डेनिमित्त शर्यत होती, तेव्हा पण गुलाल दिला होता आणि हीच तारीख होती आणि आज यंदासुद्धा हीच गाडीने ह्योच गुलाल दिला आम्हाला या हरण्याने.
हा वा मस्त, म्हणजे एक अ, चांगला स्पीड लावला. अ, त्याच्याबद्दल काय बोलला, कारण का आतनं जो बैल केसाचं काम करतो ना शंभर टक्के ती गाडी कुठे ना कुठे सुतार लवकर पोहोचते.
त्याच्याबद्दल बोलत झालं तर विनोददादा आणि किरणदादा एकदम मानाचे, एकदम एक नंबर माणसा आणि एक नंबर गाडी पळाली. फक्त कोणी काड्या करणाऱ्यांनी काड्या करू नका, गाडी एक नंबर पळते.
हम्म. अ, दादा याच्या अगोदर कधी पळाली होती का गाडी बोलते ही?
एक कधीच नाही पळाली. आत्ता मागच्या मैदान मौला जेव्हा सव्वीस जानेवारीला मैदान झालं ना, तिथं आमचा योगायोग जुळून आला आणि तिथे आम्ही आमची एक बैल गाडी जमवली होती, चिखला त्याच्या लपून होता आणि आम्ही मस्त गाडी केली आणि विजय मिळवला.
हम्म. हम्म. असं. दादा आपला बैल घाटावरती पळतं का?
घाटावरती शक्यतो नियोजन नाही करत आम्ही, कधी कधी आम्ही करतो, जास्त नाही करत, पण एक दोन करतोय.
हम्म. ओके. याच्यानंतर कधी बघा आपला पण बैल चांगला पळतं अं, घाटावरती कधी म्हणजे अं, थोडं थोडं नियोजन होतं, येणाऱ्या काळामध्ये होईल का कधी घाटावरती नियोजन?
माग दोन माग गेल्या दोन वर्षापासून आम्ही घाटावर नियोजन नाही केलं, पण येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये शंभर टक्के आम्ही घाटावर पळण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. दादा पैऱ्याचं नियोजन वगैरे कोण करतं आणि पैरा म्हणजे कसा फिक्स पैरा असतं का पैरा चेंज करता तुम्ही?
पायऱ्याचं म्हणजे मी बघतोय, पण मी आमचे दादा विघ्नदादा भालेकर यांना विचारल्याशिवाय काय करत नाही.
हम्म.
आणि पायऱ्याचं बोललं तर अशी गाडी जर पळाली जुलून तर कंटिन्यू अशी एक दोन तीन तीन मैदानं पळवतो आम्ही, जसं पायरा भेटेल तसं आम्ही चेंज चेंज करत असतो.
हम्म. मग येणाऱ्या काळामध्ये तेजा आणि ही गाडी म्हणजे पळेल का?
गाडी कंटिन्यू पळत राहणार.
वा.
गुलाल जसं होतं तर कंटिन्यू गाडी पळत राहणार.
अं, दादा मुंबई बिनजोडचं असं आहे का गुलाल कुठंतरी पडला ना तर आपलं म्हणजे पर्यावरण तुटत जातात. आता तुम्ही टॉपला चाललाय, पण ते असं एखादी शर्यत जरी हे केली ना तरी पण पर्यावरण थोडंसं मागं पुढं होतं. अशा वेळी म्हणजे कशी मनस्थिती ठेवता तुम्ही?
अशा वेळी परिस्थिती थोडं वाईट वाटतंय का आपली गाडी पडते, आपल्याला पैरे भेटत नाही.
हम्म.
आमची दोन हजार पंचवीस सीझन थोडीशी सुरुवात थोडीशी पराभवाने चालली होती, पण नंतर जसं दो दोन हजार पंचवीस जानेवारी लागली ना तसं आम्ही कमबॅक केला आणि कंटिन्यू गुलालात होत होता.
हम्म. वा. अं, नक्कीच खूप सारे शुभेच्छा असतील दादा. आज तुला वाढदिवसानिमित्त अं, आपल्या हरण्याने एक चांगला गिफ्ट दिलंय. अं, घरच्यांचा आनंद कसा असतो? कारण का घरच्यांचा सपोर्ट पण तेवढाच इम्पॉर्टंट असतं जेवढा तुम्हाला तुमच्या सोबत जे नियोजन करता असताना त्यांचं असतं.
घरच्यांनी मला आता मला कॉल केला होता, शर्यत काय झाली काय झाली, शर्यत जिंकली चांगली तर सर्व खुश आहेत घरी. आणि घरच्यांचा आम्हाला सर्वांना सब खूप सपोर्ट असतो.
हम्म.
शर्यतीच्या जाण्यापूर्वी आता गेलो तरी खूप सपोर्ट असतो आम्हाला.
हम्म. दादा तुम्ही सगळे बघा यंग आहेत, मग अशाने बैलगाडा क्षेत्राचा नाद पण जपताय, पण अं, अशामध्ये काम धंदा वगैरे कसं काय करता तुम्ही?
काम धंदा सर्व कामाला जातात, पण हरण्यासाठी सर्व मॅनेज करतात आणि सर्व हरण्यासाठी ते सुट्टी घेणार किंवा हाफशिफ्ट करणार, हाफडे करणार, पण ते हरण्यासाठी निघून येणार.
हा. हम्म. म्हणजे कुठून कुठे ऍडजस्टमेंट करून आपला काम धंदा सांभाळून तुम्ही हा नाद टिकवताय.
हां, फक्त हरण्यासाठी.
नक्कीच दादा खूप सारे शुभेच्छा देईन येणाऱ्या कालामध्ये ना असंच तुमचं तुम्हाला गुलाल भेटू दे. आणि आज जसं वाढदिवसानिमित्त तुला गुलाल दिला ना, माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
अं, नक्कीच भावाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज भाई एन्जॉय कर भाई फुल. <laughs> आज तुला मा- आपल्या नंदीने खुश केले नाही का?
धन्यवाद.
धन्यवाद.